ओम नमः शिवाय, ओम गंगणपती नमः, श्री स्वामी समर्थ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओम नमः शिवाय, हर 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 महादेव. नमस्कार मित्रांनो, Shubham Mungekar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुप्रभात सर्वांना. तर सुप्रभात मित्रांनो, Shubham Mungekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर राईड होत आहे माझी. खूप दिवस म्हणजे खूपच दिवस झाले. गणपतीनंतर मला वाटतं ही राईड असेल. गणपतीला गेलेलो मी गावी, बरोबर, गणपतीला गावी गेलो, त्यानंतरची आज पहिली राईड आहे नाशिकला. मोठा गॅप पडला आहे, म्हणजे चार तीन चार महिन्याचा गॅप तरी पडला आहे. काम वगैरे सर्व करून राईड, परत सुट्टीच्या दिवशी पण जमत नव्हतं. पण खूप दिवसानंतर बोललो आता काही करून जाऊया. आता जातोय मी नाशिकला, निघालो आहे निघालो मी साडेपाचला. पेट्रोल वगैरे भरलं, टाकी फुल केली आणि बोललो आता पुढे निघूया. कसं होतं माहिती आहे, आता ना जास्त राहत नाही राईड केल्याशिवाय. असं घरात बसून बसून पण एवढा वैताग येतो ना. ओ भाई साहब, तुम्ही राईड एन्जॉय करा. मध्ये मध्ये मी असं काय नाही काय बडबडत राहील, मला सवय आहे ती मध्ये मध्ये बडबडायची, खूप सवय आहे एंटरटेनमेंट करायची. पण कसं झालं, थोडं सर्दी पण थोडीशी आहे, त्यामुळे जरा आवाज माझा मध्ये मध्ये पण कॉन्फिडन्स कमी नाही होणार राईड करायचा. राईड करायचा म्हणजे असा सीन झाला की मित्राला, हां भाई मार डोळ्यावर लाईट, यांच्या लाईटा काय कमी होत नाही, अपर डिपर यांना काय नाही. झोप तर काय नीट झालीच नाही. बोललो निघूया, जेवढा लेट करेन ना तेवढा मलाच नंतर लेट होईल असा सीन झाला. आणि ते गणपतीला राईड केली, त्यानंतर तर काय कुठं काय जायलाच भेटलं नाही. प्रयत्न करत होतो. त्यानंतर मी गेलो, गावी गेलेलो, गावी ट्रेनने गेलेलो, पण मी बाईक घेऊन नाही गेलो. तीन चार दिवसाची सुट्टी होती दिवाळीची, त्यामुळे गेलेलो. मग तिथे पण ते बाईक वगैरे नव्हती घेऊन गेलो, त्यामुळे ते काही हे करता आलं नाही ब्लॉग. बाकी ब्लॉग म्हणजे रापण वगैरे असते पारंपरिक पद्धतीने गावी कशी होते ते वगैरे सगळं ब्लॉग तर मी तो टाकला आहे चॅनेलला, तुम्ही पुन्हा एकदा बघा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी ठाण्यामध्ये आलो आहे पवईहून. एवढा ट्राफिक नाही ना, त्यामुळे फटाफट निघायला होता. आणि ट्राफिक असेल तर फुल हालत बेकार होते ह्या एरियात. एवढ्यापर्यंत यायला एवढ्यापर्यंत यायलाच खूप टाईम लागतो. आणि आज ट्राफिक नाही, सकाळी लवकर निघायचा एक फायदा असा आहे की ट्राफिक नसतं, त्यामुळे फटाफट निघू शकता तुम्ही तेवढ्या टाईमला. दोन मिनटं ग्लास बाजूला घेतली हेल्मेटची, डोळ्यातून पाणी यायला लागलं. आता हायवेला आहे, चालतोय आपला मस्तपैकी आरामात चालतोय, काही नाही. नाशिकला चाललोय trimbakeshwar. खूप दिवसापासून इच्छा होती जायची, कधीपासून म्हणतोय जाईन जाईन, पण कामापुढे वगैरे सुट्टी पुढे एक दिवस सुट्टी, एक तारीखला पण सुट्टी होती, पण एवढं प्रिपेअर नव्हतं जायला मी एक तारीखला की बाबा आपली बाईक आहे जाईन, नाही प्रिपेअर नाही झालेलो. पण काल जरा सॅटर्डे आला ना तर एकदमच हे केलं की आता जायचं म्हणजे जायचं, मरून दे, बसून तर राहणार नाही, वैताग आला, सकाळीच निघूया. उठलो सव्वा चारला, उठून फटाफट आंघोळ केली. पहिली तलब लागते ना चहाची उठल्यावर, आई पहिली चहाची तलब, चहा पिली मस्तपैकी गरम एकदम, आणि चलो आपला सूट बूट घातला आणि बाईक रेडी केली फटाफट. रात्रीचं मी बाकी ते बॅगेत हे सामान भरून ठेवलं. हा ही एक बॅग आहे, ही बॅग रात्री बारा वाजेपर्यंत मी पार्किंगच्या इथे थांबून बॅगची सेटिंग करत होतो, कारण मला माहीत नव्हतं कशी लावतात ती बॅग. खालती सीट खालती हे टाकावे लागतात वाटतं याचा बेल्ट. पण सीन असा झाला की मी बघितलं तर बाईकमध्ये पाणी असताना त्याच्यात पाण्यात नव्हतं, त्यामुळे मग तशीच लावली आहे मी, टाईट लागली आहे. आता कुठं तरी ना नंतर नाशिकला पोचल्यावर ना मेकॅनिकलकडून ती सीट काढून घेतो आणि लावून टाकतो नीट प्रॉपर. बाय the way, पण खरं का सांगतो, मला bike ride आहे ना, खरंच मी खूप दिवसांनी बाहेर पडलो ना, खूप बरं वाटतं. म्हणजे असं फ्रेश झाल्यासारखं की बाहेर बाबा फिरतोय बाईक घेऊन असं. हो भाई, हे बघा, बाप रे. एक म्हटलं इथं थांबतो. दोन चौदा चांदे आई गो.
नाशिकला जाता जाता ना हायवेला आहे आणि हायवेला नाही, तुम्ही वातावरण बघा मागे माझ्या पूर्ण. हे बघा भाई साहब, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे, डुप्लिकेट नाही, एडिटिंग वगैरे काय नाही याच्यात, ओरिजिनल एडिटिंग. हे बघा, ओ भाई साहब, खरंच हे वातावरण हे बघा, फुल एकदम जगास वातावरण. आणि हे बाईक बघा, बाईक ही बॅग लावायला जमली नाही मला, पण अशीच हे करून ठेवली आहे लावून. बाईक पूर्ण रेडी आहे. आणि हा ओ बाईक,
हे हे बघायचं, हे जेव्हा पण राईडला बाहेर पडतो ना, हे एक्सपिरियन्स घ्यायचे भाई. निसर्ग सुख, दिव्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, हे बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, धरली ही धरती एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
नाशिकला जर सुट्टीच्या दिवसात येत असाल ना तर ट्राफिक, हा जो घाट आता चढून आलो ना मी, बेकार एक्सपिरियन्स होता त्या घाटाचा, खरंच सांगतो तुम्हाला. जवळजवळ अर्धा तास त्या घाटात लागला, कारण पुढे दोन तीन काहीतरी ट्रॉलीज आडव्या झालेल्या, ॲक्सिडेंट झालेल्या रोडच्या मध्ये, त्यामुळे त्या साईडला गेलेल्या, त्यामुळे एवढा ट्रॅफिक झालेला ना की गाड्या मधून मधून गॅपमधून गाडी काढावी लागली. आणि त्या इगतपुरीला आलोय आणि रोड बघा एकदम क्लिअर, हा ब्रिज, हा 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 सूर्य वरती आलाय, पण अजून पण थंडी लागते, काय म्हणावं आता. बाप रे, बम बम बोले. हा, गाडी नॉर्मल स्पीडलाच आहे भाई, काहीच नाही. थंडी अशी लागते, गुडगुड गुडगुड गुडगुड, दातावर दात आपटले, त्यामुळे भाई मी सांभाळून गाडी चालवणार या ठिकाणी. या ठिकाणी मी आता अ बापरे, आता ना trimbakeshwar ला जायला ना वीस किलोमीटरचा रोड दाखवला. हे तुम्ही डाव्या साईडला बघता ना, हे टोमॅटोची शेती आहे पूर्ण, दिसतात लाल हिरवे वगैरे, टोमॅटोची पूर्ण शेती आहे. बघा डोंगर बघा, आभाळ पण एकदम, आकाश पण असं क्लिअर आहे पूर्ण ढगाळ. जय बजरंगबली. हा आतमधला रोड असा आहे, मंदिराकडे जायचा रोड आहे ना वीस किलोमीटरचा, तो असा आहे छोटा गावागावात, पण चांगला आहे रोड. आज उडली ही धरती. अजून तरी मला खड्ड्याचा अनुभव नाही झाला आहे रोडला आतमध्ये आल्यापासून. आता मी अंजनेरीमध्ये आहे, अंजनेरी. आता हा रस्ता मध्ये मध्ये आई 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 बापरे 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 आई ग. अंजनेरीमध्ये आहे आणि खड्ड्यांचं हे बेकार आहे, स्पीड ब्रेकर आणि खड्डे पण. तर सहा किलोमीटरचाच रोड फक्त राहिला आता पोचायला. देवा कुणकेश्वरा दया सागरा, देवा कुणकेश्वरा.
चाललंय.